रायगड जिल्ह्यातील रोहावासियांची अस्मिता असलेली रोहे अष्टमी अर्बन बँक कवडीमोल भावात बिल्डरला देण्यात आली असून या बँकेतील ठेवीदारांना विश्वासात न घेता नियमबाह्य पद्धतीने बिल्डरला विकण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणात ठेवीदारांनी आवाज उठवल्यावर खासदार सुनील तटकरे यांनी राज्याचे सहकार मंत्री यांना आज थेट फोन करून या विक्री संदर्भात स्थगिती देण्याची विनंती केली आहे.
हो सर, सुनील तटकरे बोलतो रोह्यातून. रोह्यात आहे. माझ्या रोहा अष्टमी अर्बन बँक मागे लिक्विडेशनमध्ये निघाली. खूप मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी भागधारकांना, आपला डिपॉझिट होल्डरना त्रास झाला. मधल्या कालावधीमध्ये लिक्विडेटरने म्हणजे ARने त्या बँकेच्या मूळ इमारतीचा लिलाव काढला, ज्याच्याबद्दल माझ्या रोहा गावातल्या सगळ्या नागरिकांची तीव्र नापसंती आहे. आपण ज्यावेळेला मुंबईला असाल मंगळवार बुधवार, त्यावेळेला आदित्यताईच्या मार्फत आपल्याला एक पत्र देतो, तर त्याला स्टे द्या लगेच. स्टे द्यावं लागेल, कारण त्या लिक्विडेशनमध्ये, कारण बाकीच्या अर्थाने जी काय वसुली व्हायची ती झाली, पण बँकेची मूळ इमारत जी बांधली गेली तीच लिलावाला काढली गेलेली आहे आणि कोणतरी डेव्हलपर काहीतरी करतोय. स्टे द्या, मग गुणवत्तेवरती आपण मग त्याचा काय नंतर निकाल घेऊ. रोहाच मी मंगळवार बुधवार रोहा अष्टमी बँक त्याच्या हा मग आदिती भेटेल आपल्याला तेवढं कॅबिनेटच्या दिवशी त्याची स्थगिती द्या लगेच. Okay, thank you, thank you.
काल जी आपली पत्रकार परिषद सर्वांची झाली त्यामध्ये सन्मान्य नितीन परब असतील, भाजपचे अध्यक्ष अमित घाग असतील आणि इतर पक्षाचे सर्व सहकारी असतील. आज ही बँक रोहेकरांची एक अस्मिता होती आणि सकाळीच काल आज सगळ्या पेपरवाल्यांनी सगळ्या पेपर्समध्ये आले का अर्बन बँकेच्या लिलावामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि ही सातत्याने रोहेकरांच्या कानावरती ही गोष्ट गेली. संपूर्ण रोहेकर ह्या बातमी वाचून संपूर्ण एकदम खडबडून गेले होते आणि खरोखरच आज तुम्ही मला सांगता का सन्मान्य तटकरे साहेबांनी सहकार मंत्र्यांना फोन लावून ह्या बँकेसंदर्भात स्टे घेतला. मी हे ऐकून आम्हाला सर्व रोहेकरांना आनंद झाला, कारण की हे स्टे येणं गरजेचंच होतं. ह्याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे. मी सन्मान्य तटकरे साहेब व त्यांचे सगळे सहकारी असतील त्यांचे मी आभार मानतो. रोहेकरांच्या वतीने आपण रोहेकरांना न्याय दिलात. सर्व पत्रकारांचे आभार मानतो का त्यांनी हे आवाज उठवलं. पत्रकारांनी आवाज उठवलं नसतं तर कुणालाही कळलं नसतं. त्यामध्ये सामनाचे असतील व इतर सर्व पत्रकार असतील, मी सर्व पत्रकारांचे आभार मानतो का आपण रोहेकरांना न्याय दिलात. माझ्याबरोबर सर्व पक्षाचे जे काही नेते मंडळी होते त्या सर्व पक्षाच्या नेते मंडळाचे आभार मानतो की आपल्याला हे न्याय भेटलेला आहे याच्यामध्ये. आणि खरोखरच ही एक आनंदाची बातमी आहे. फक्त हे आता पेपरवर यावं आणि त्यांनी स्टे नक्की आम्हाला द्यावं.
एकंदरीत?
रोहा अष्टमी बँक लिक्विडेशनमध्ये निघाल्यानंतर तिथे असलेल्या लिक्विडेटरने म्हणजे प्रशासकाने बँकेची मूळ इमारत त्यांनी मला सांगितल्याप्रमाणे काही निकष आणि काही पद्धती असते ती पूर्ण करून त्यांनी ते केलेलं आहे. परंतु तमाम रोहेकरांच्या संतप्त भावना लक्षात घेत मी आता इथूनच आपल्या सर्वांच्या साक्षीने या खात्याचे मंत्री बाबासाहेब पाटील यांना फोन केला. इथले एक निवेदन संतोष पोटपडे, सुभाष राजे किंवा सर्व सहकार्य करून देतील. आपल्या रोह्याची कन्या नामदार आदिती परवा ज्यावेळेला त्यांना भेटेल त्यावेळेला या विषयावरती स्थगिती देण्याची मी त्यांना विनंती केली आणि त्यांनी ती मान्य केली. त्यामुळे स्थगिती त्याला नक्कीच लगेच येईल, काम सुरू करून दिलं जाणार नाही आणि भवितव्याच्या कालावधीमध्ये घेतलेला निर्णय हा सुद्धा सहकार मंत्र्यांकडून रद्द करण्यासाठी प्रयत्न केले जाते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.